सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क 9142121777.
लोकांनी पक्क ठरवलेलं आहे की आता आपल्याला बदल करायचा आहे. तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो, आपण इथं सगळे काम करणारे गोरगरीब कष्टकरी शेतकरी आहोत. उद्याच्या निवडणुकीमध्ये तिघ जण तुमच्यापर्यंत येणार आहे. सगळेजण तुम्हाला तुमच्यापर्यंत लक्ष्मी दर्शन देणार आहे. त्यातल्या कोणत्या तरी दोघांना तुम्हाला फसवून एकाला मतदान करावं लागणार आहे. मी तर विनंती करतो, तिघांचे घ्या, तिघांना राग नको, आपल्या गॅसच्या टाकीला मतदान करा. त्यांना सांगा तुमच्या तिघांना राग नको, तिघं द्या, आम्ही मतदान आमच्या गॅसच्या टाकीला करतो. 30 वर्षापासून माझे वडील राजकारणात आहे, मी आता सरपंच झालोय. काल एका कारखानदाराच्या मुलाच्या गाडीत 2 लाख रुपये सापडले. रक्कम मोठी होती पण सूज कमी करून सांगितलंय. मला वाईट वाटतं, घरातून बाहेर निघताना एवढा मी शिकलोय, सरपंच झालोय, आम्ही डिझेलला मागेत. लका यांच्या गाडीत जर एवढ्या रकमा सापडत असतील, जर आर्थिक तडजोडीवरती जर राजकारण करत असाल तर ही श्रीगोंद्याची जनता तुम्हाला तुमचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षामध्ये ठेवा. ही निवडणूक आपण विकासाच्या मुद्द्यावरती लढवतो. आज आपण पाहिलं, आमच्या शेतकऱ्याला काही लागत नाही, तुम्ही फक्त 24 तास वीज द्या आणि शेतीला पाणी द्या. मागच्या उन्हाळ्यात आपण पाहिलं काही शेतकऱ्यांना तासावरती पाणी दिलं. अहो चारी सुद्धा ओली नाही झाली की पाणी बंद करून टाकलं. शेतकऱ्यांची चेष्टा तुम्ही केली. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर त्यांच्या दारात मतदान मागण्यासाठी जात असाल तर तुम्हाला सुद्धा तुमच्या मनात कुठेतरी तुम्ही विचार केला पाहिजे की आपण खरंच मतदान मागण्यासाठी पात्र आहोत का.
2009 मध्ये ज्यावेळेस आपण निवडणूक लढवली, सगळ्यांनी सांगितलं पराभूत झाल्यानंतर की अण्णासाहेबाचं राजकारण संपलं, अण्णासाहेब आता परत राजकारणात उभा राहू शकत नाही. तुमच्यासारख्या गोरगरीब जनतेच्या आशीर्वादावरती पुन्हा आपण उभा राहिलो राजकारणात आणि समाजकारणामध्ये. आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला गावामध्ये सरपंच म्हणून होण्याची संधी मिळाली. पण तुमच्या माहितीसाठी सांगतो, आज आपल्यावरती आदरणीय आंबेडकर साहेबांनी आशीर्वादाचा हात ठेवलाय. ही सगळी मंडळी गेल्या महिन्याभरापासून घरापासून बाजूला जाऊन प्रचार करतायत. 2009ला जी परिस्थिती होती तीच आपली. आजही लोक वर्गणी करून आपल्याला सांगतायत की ही निवडणूक तुम्ही लढा, आम्ही तुमच्या पाठीमागे आहे. काल माझ्या मोबाईलवरती एका कार्यकर्त्याने 200 रुपये पाठवले. त्यांनी सांगितलं की सरपंच, मी एक काम करणारा शेतमजूर आहे, माझी एवढी ताकद मोठी नाही, पण फुल ना फुलाची पाकळी म्हणून तुम्हाला मदत देतो, पण या निवडणुकीत आता आपल्याला गुलाल घेतल्याशिवाय पर्याय नाही. माझं मत, माझ्या घराचं मत तुम्हाला आहे. गेल्या 30-35 वर्षात ठीक आहे, संपत्ती कमवली नाही याची खंत आमच्या कुटुंबाला होती. आपला कुठंतरी आर्थिकदृष्ट्या आपण सदन पाहिजे होतं याची खंत मनामध्ये होती. पण आज सुद्धा ही सर्वसामान्य गोरगरीब बहुजन समाजातली कष्टकरी जनता आपल्या पाठीशी आहे याचं समाधान मनाला वाटतं. माणूस येताना काही घेऊन येत नाही आणि जातानाही काही घेऊन जात नाही. पण तुमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेने इतका आशीर्वाद आणि इतकं प्रेम आमच्या कुटुंबाला दिलंय की कातड्याची जोडे करून जरी तुम्हाला घातले तरी तुमचे पांग फिटणार नाहीत. म्हणून एक हात जोडून तुम्हाला मी खरं तर विनंती करतो की या निवडणुकीमध्ये सर्वस्वपणाला लावलेलं आमचं कुटुंब आहे. उद्या जर या निवडणुकीत काय बरं वाईट झालं, उद्या जर या निवडणुकीत काय वेगळा निकाल लागला, साहेबांनी आधी जाहीर केलंय की माझ्या आयुष्यातली शेवटची निवडणूक आहे, परत श्रीगोंदा तालुक्यात कुणी सर्वसामान्य कार्यकर्ता या कारखानदाराच्या विरोधात उभा राहण्याचं धाडस करणार नाही. म्हणून तुमच्यासमोर विनंती करायला आलोय. खरं तर मला तुम्हाला भावनिक साथ घालायची नाही, डोळ्यात अश्रू आणून तुम्हाला मतदान मागायचं नाही, पण जे काय भोग गेल्या 30-35 वर्षापासून आमच्या कुटुंबाने आणि अण्णासाहेबांनी भोगलेत, आज सुद्धा सर्वस्व पणाला लावून आम्ही लढतोय.
आज सुद्धा कार्यकर्त्यांची काय वणवण होती ते आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहतोय. म्हणून एकच हात जोडून विनंती करतो की उद्या काही झालं तरी बेहतर इथं आलेल्या प्रत्येकाने मनाशी ठरवून घ्या की हे मतदान आपल्याला गॅसच्या टाकीला करायचंय आणि आपला उमेदवार आपल्याला निवडून आणायचा आहे. आपण त्या ठिकाणी या कारखानदारांसारखे लाचार होऊन मतदान मागणारे माणसं नाहीत. शाळेमध्ये मी एक कविता ऐकली होती, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. आणि हात तुम्ही पाठीवरती ठेवलाय म्हणून लढण्याचं बळ मिळालंय. फक्त एवढीच विनंती करतो की आता ही शेवटची अटीतटीची निवडणूक आहे. या निवडणुकीत आता परतीचे दोर आता आपण कापून टाकलेत.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.